तर नमस्कार मित्रांनो, आधारला मोबाईल नंबर अपडेट करायचा आहे तर आता चिंता नको. तर आता घरबसल्या तुम्ही 2 मिनिटांमध्ये तुमचा मोबाईल नंबर आधारला अपडेट करू शकता. तर ते कशाप्रकारे करायचं तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला इंडियन पोस्ट पेमेंट बँक असं टाईप करायचं आहे. तर अशा प्रकारचं जर ओपन पेज होईल. त्यानंतर इथून आपली जी काही मोबाईलची स्क्रीन आहे ती इथून डेस्कटॉप साईट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला काही अडचण येणार नाही. तर आपण डेस्कटॉप साईट इथून करून घेऊया. त्यानंतर इथं आल्यानंतर IPPB customer यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर घरबसल्यासुद्धा तुम्ही आधारमध्ये जर काही करेक्शन करायचं असेल किंवा तुम्हाला तुमचं आधार कार्ड डाउनलोड करायचं असेल, यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळतील. तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर येथे आल्यानंतर तुम्ही इथून लँग्वेजसुद्धा चेंज करू शकता. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं आपल्याला मोबाईल नंबरवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आल्यानंतर आपला जे काही मोबाईल नंबर आणि ईमेल ID update ते करायचं नाही, आपल्याला खाली यायचं आहे. तर खाली आल्यानंतर इथं आधार मोबाईल अपडेट यावरती ज्या क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला खाली हे जे ऑप्शन आहे ते बघायला मिळेल. तर खाली आल्यानंतर हे जे फॉर्म आहे ते तुम्हाला पूर्ण फॉर्म इथं भरायचं आहे. मिस्टर आहे, मिसेज आहे, मिसेज आहे. तर इथं आपलं जे काय असेल त्यानंतर तुमचं फर्स्ट नेम तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर लास्ट नेम. तर जे मोबाईल नंबर तुम्हाला अपडेट करायचं आहे ते नंबर इथं टाका. ईमेल ID टाकली नाही तरी चालेल. त्यानंतर तुमचा जो काही ॲड्रेस आहे जे की आधारवर असेल त्यानंतर ते ॲड्रेस टाका. सेकंडरी ॲड्रेस तुम्हाला इथं टाकायचा आहे. तुम्ही दोन्ही ॲड्रेस सेम टाकले तरी चालेल. त्यानंतर पिनकोड टाकायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला पोस्ट सिलेक्ट करायचं आहे, जे की मी डिटेल्स भरल्यानंतर इथं ॲटोमॅटिकली येईल. त्यानंतर तुमचं जे काही सर्कल आहे, स्टेट आहे. त्यानंतर इथं जे काही स्पेसिफिकेशन आहे ते इथं भरायचं आहे. त्यानंतर इथं टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करून इथं QR दिसत असेल तुम्हाला, हे QR टाकून इथं सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर तुमच्या अगदी 2 मिनिटांमध्ये तुमचा आधारला जे काही मोबाईल नंबर आहे ते इथं अपडेट होईल. तर अशाच प्रकारचे आणि नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.